नमस्कार मंडळी, सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त आहात ना? मजेत आहात ना? मस्तच राहा. आत्ताच उठले, थोडा वेळ आराम केला मस्तपैकी दुपारी सगळं आवरल्यानंतर. सकाळपासून खूप घाई होती नाही का? मार्गशीर्ष महिन्याचा हा पहिला आज गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, महालक्ष्मीची पूजा. आता मी तुम्हाला दाखवतेच आहे, थोड्याच वेळात दाखवणार आहे कशी मी काय काय केलं ते. सकाळी उठल्यापासून चालूच आहे आणि आत्ताही चालूच आहे. चला तर पटापट भांडी लावून घेऊया, एकीकडे गप्पा मारूया, ठीक आहे. तर दिवसाची सुरुवात पण छान झाली माझी. रोजच्या दिवसाची सुरुवात माझी कशी होते हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर मी रोज सकाळी सकाळी काय करते, सकाळी उठल्या उठल्या पहिले एक्झरसाईज, त्याच्यानंतर सगळं घर आवरणं, पुन्हा मग सगळं एक्झरसाईज झाल्यावर घर आवरलं, घर आवरल्यानंतर मग छानपैकी देवांची पूजा, रोजची आपली नित्य देवाची पूजा असते ती करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग मी सगळं आपलं महालक्ष्मीचं व्रताचं आपलं पूजा करायला सगळी चालू केली. ते सगळं करायला घेतलं, त्यात खूप उशीर झाला. आणि ते करता करतासुद्धा एकीकडे जेवणाचं काम चालू होतं, जेवण करत होते एकीकडे, ते केलं. आणि त्याच्यानंतर मग पूजेला बसले पुन्हा. सगळं पूजा करता करता जेवण एकीकडे आणि एकीकडे पूजा पण चाललेली, असं सगळं काम चालू होतं आजचं. तर आता पण तेच चालू आहे, तुमच्याबरोबर गप्पा पण मारते आणि भांडी पण लावते. तुम्ही पण करता की नाही असं? खूप घाई होते काम करता करता, काही हरकत नाही, काम करता करता पण आपण छान गप्पा मारू शकतो, हो की नाही? खूप झोपले, आराम छान झाला माझा. आणि आता संध्याकाळच्या जेवणाला पण लागायचं आहे नाही का. पूजा पण दाखवते मी तुम्हाला. तर एवढी माझी भांडी लावून झाली का पूजा दाखवते मी तुम्हाला, कशी व्यवस्थित छान अशी मस्त पूजा केली आहे मी. साधी सोपी सरळ, अगदी जास्त सजावट नाही, काही नाही, एकदम सिंपल सिंपल पूजा करते मी. जास्त पूजे करत बसत नाही, एकदम साधीसुधी पूजा करते. तर चला, भांडी बोलता बोलता भांडी पण लावून झाली आणि आता चहा पण पिणार. चहा म्हणजे कोरा चहा, कोरा चहा पितो.
तर छान अशी भांडी वगैरे लावून झालेली आहेत माझी. आता तुम्हाला ना मी पटकन पूजा दाखवते कशी मी केली आहे ती. साधीसुधी पूजा केली आहे मी. चला पूजा दाखवते. तर हे बघा, अगदी जास्त काही नाही. पहिले मी सकाळ सकाळ की देवांना उजळून घेतलं. काल चंपाषष्ठी होती नाही का, चंपाषष्ठीच्या दिवशीच देव उजळवले होते, पण तरी पण आज थोडेफार अगदी हे केले मस्तपैकी. छान किती चकाकतायत बघा, सुंदर असे देव आमचे. हर हर महादेव, किती छान दिसत आहेत बघा. ही रोजची देवाची पूजा, माझी नित्य पूजा आहे ना, ती सगळी आटोपून घेतली मी, सगळी करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग इथे मी हे सगळं महालक्ष्मीचं व्रताचं मांडून घेतलं. अगदी साधं सिंपल पद्धतीने केलं आहे मी, जास्त काही केलं नाही सजावट अशी, कारण की पूर्वी करायची मी अशी नारळाला वगैरे ते हे देवीचा मुखवटा वगैरे लावायची, पण नंतर नंतर मग तो दुसऱ्या दिवशी मुखवटा काढा, मग ते कसं तरीच वाटतं ना. मग मी असं साधं, म्हणजे पूर्वी लोक मुखवटे नव्हते लावत, असंच साधं सिंपल असं करायचे, फक्त कलश मांडायचे, त्याच्यापुढे महालक्ष्मीचा फोटो, हे सगळं नैवेद्य, फळं हे सगळं ठेवायचे. तशाच प्रकारे मी पण हे केलेली आहे बघा पूजा, छानशी अशी साधी सिंपल मस्त केली. त्याच्यानंतर मी माझं सगळं मंत्रोपचार सकाळचे ते झाले. त्याच्यानंतर मी महादेवांचे रोज हे वाचते, 100 108 नावं, ती वाचून झाली. त्याच्यानंतर मी हे विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तक आहे ते वाचून घेतलं. त्याच्यानंतर मग मी महालक्ष्मीची पोथी वाचून घेतली. एक अध्याय तो असतो तो वाचला आणि आता दुसरा आहे तो संध्याकाळी वाचते, तो पण आता मी थोड्या वेळाने वाचायला घेणार आहे. संध्याकाळ झालेलीच आहे, तर अगरबत्ती वगैरे धूप वगैरे सगळं करून करते आणि मग परत पूजा करायला चालू करते. मग एक पोथी एक आहे कथा, ती पुन्हा वाचणार आहे मी. महात्म्य वाचायचं म्हणजे कथा वाचली मी, महात्म्य वाचायचे. अशा प्रकारे माझी छान अशी साधी सिंपल पूजा झालेली आहे. हे बघा, इथे मी हा लक्ष्मीचा आणि कुबेरांचा फोटो आहे तो ठेवते. 5 फळं, केळी आणि आता संध्याकाळी नैवेद्य सगळा दाखवणार आहे. हे बघा, सगळं देवाऱ्यातच मी मांडते, असं दुसरीकडे नाही मांडत, टेबल मांडून वगैरे, इथेच देवाऱ्यात करते पूजा. आणि आता संध्याकाळचं पण जेवण करायचं आहे एकीकडे. एकीकडे आता मी किचन आवरलेलं आहे बघा, आणि ब्लाऊज पण शिवायला घेतलेले आहे.
एकीकडे मशीनवर ब्लाऊज शिवणं चालू आहे. जाऊबाईंचं ब्लाऊज आहे, त्यांच्या घरात आत्याकडे लग्न आहे, ते पण करणार आहे पटापट. सकाळी मी ना ह्याच्यात हे बघा, ही भाजी केलेली बटाट्याची आणि राजगिऱ्याच्या चपात्या होत्या, डाळ केलेली, भेंडी फ्राय केलेली, डाळ भात होतं, बस एवढंच केलेलं सकाळी. आणि आता बघूया दुसरी कुठली तरी भाजी करते, वाटाणे वगैरे आहेत ते करते. इथे माझ्या मशीनवर सगळा पसारा पडलेला आहे. तर चला आता फटाफट हे आवरते सगळं, जरा कचरा वगैरे काढून घेते आणि मग परत नैवेद्य वगैरे दाखवला की तुम्हाला पुन्हा मी दाखवेन. देवीचा नैवेद्य, परत आरती संध्याकाळची ती पण करायची आहे. जमलंच तर तेही दाखवेन, जमलंच तर, कारण की कसं घाई गडबडीत असतं, सगळंच दाखवता येत नाही. सकाळी आरती केली होती एकदा, पुन्हा एकदा नंतर पुन्हा करेन, तेव्हा मग बघूया, जमलंच तर नक्की दाखवेन. ठीक आहे, चला तर आता मी पटापट सगळं आवरते, धूप बीप दाखवते. संध्याकाळ झालेलीच आहे आता, आजकाल लवकर अंधार होतो, तरी थोडासा आहे उजेड. हे बघा थोडासा उजेड आहे. चला आता नंतर नैवेद्य दाखवला ना की मी परत बोलते तुमच्याशी. ठीक आहे, ब्लाऊज पण शिवायचं आहे मला एकीकडे. ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः. ओम नमस्ते तु महामाय श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महोदरे महोरोद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते महाजगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. जय महालक्ष्मी माते की जय. ओम श्रीं नमः, ओम विष्णवे नमः. आई माऊलीचा उदो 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 उदो. जय देवी जय देवी श्री देवी लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे अम्माते. श्री विष्णू कांते तव विश्वावरी सत्ता, स्थिर चर दौलत देशी लक्ष्मी करिता. जननी तुझ ऐसी नाही त्रिभुवनी, वरवंदिनी तव ठेवूनी मस्तक चरणी, कृपा प्रसादे तुझ्या लाभे सुख शांती, चिंता क्लेशे जाती नुरवी आपत्ती, वैभव ऐश्वर्याने अपार द्रव्याचे, जैसी दान दयाळू सदैव सौख्याचे, यास्तव मिलिंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भक्ती भावे लोटांगण घाली. जय देवी जय देवी श्री जय लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे अम्मासे. जय महालक्ष्मी माते की जय. ओम श्रीं नमः. तर आजचा आमचा मेनू आहे श्रीखंड पुरी आणि कुर्मा भाजी. गुरुवार स्पेशल मार्गशीर्षचा कुर्मा भाजी, श्रीखंड पुरी. तर आता देवांना पण नैवेद्य दाखवते. हे बघा, इथे पण मी नैवेद्य ठेवलेला आहे देवाला. ओम नैवेद्यां समर्पयामि, ओम नैवेद्यां समर्पयामि, ओम नैवेद्यां समर्पयामि. छानपैकी असं आमच्याकडे आज मेनू केलेला आहे बघा. डाळ भात, पुऱ्या, श्रीखंड, कुर्मा भाजी. त्या भाजीवर मस्तपैकी असं छानसं चीज टाकलेलं आहे आणि इथे भेंडी फ्राय पण आहे. तर अशा प्रकारे आज आमची मस्तपैकी मार्गशीर्ष महिन्याचे पहिला गुरुवार एकदम छानपैकी व्यवस्थित अशी पूजा झालेली आहे. नैवेद्य पण दाखवलेला आहे. चला तर आता आम्ही पण जेवायला बसणार आहोत. उपवास सोडायचा आहे मला, फार भूक लागलेली आहे. चला आता मी जेवायला बसते. तुम्ही पण सगळेजण जेवायला बसला असाल. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, नमः पार्वतीपते, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. ओम श्रीं नमः. जय महालक्ष्मी माते की जय. बाय.